जल्लोष भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा होणं हा स्वाभाविकच आहे. अ, ज्या पद्धतीने विरोधकांनी अ, भारतीय जनता पार्टीवरती आरोपांच्या अ, फैरी लावल्या होत्या, अ, विशेषतः मुंबईमध्ये पाहता ठाकरे बंधूंनी जे काही भाषणं केली, कलाकारी केली, जनतेने त्याचा अ, आनंदाचा आस्वाद घेतला, परंतु त्यांना अ, जनतेने केराची टोपली दाखवली असं म्हणता येईल. मतरूपी आशीर्वाद त्यांना कुठेही दिलेले नाहीत. अ, ठाकरे बंधू सोडतात, अ, पवारांची राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, पवारांच्या राष्ट्रवादीला तर अनेक ठिकाणी भोपळेच मिळालेले आहेत. भारतीय जनता पार्टी पार्टीवरती, नरेंद्र मोदी साहेबांवरती, देवेंद्र फडणवीस साहेबांवरती, विकास कामांवरती विश्वास ठेवून सर्व जनतेने, महाराष्ट्रातल्या जनतेने ज्या ठिकाणी अ, महापालिकेचे इलेक्शन झाले त्या ठिकाणी भरघोस मतांनी आमचे उमेदवार निवडून दिलेले आहेत आणि अ, आम्ही क्षमतेपेक्षा अधिकच्या मतांनी निवडून आलेलो आहोत की असं आम्हाला कुठेतरी संख्याबळासाठी कुठेतरी बार्गेनिंग करावं लागते अशी कुठेही परिस्थिती नाही. आम्ही सर्व ठिकाणी समाधानकारक व यशस्वीरित्या यशस्वी झालो आहोत. याबद्दल करमाळावासियांच्या वतीने सर्व मतदारांचे आम्ही आभार मानतो. या ठिकाणी उपस्थितीत आमचे उपनगराध्यक्ष जितेशजी ठाकूर साहेब आणि अ, किरण बोकनजी असतील, श्यामजी शिंदे असतील, अ, हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व उपस्थितांचे मी आभार मानतो व यापुढे अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या देखील अ, निवडणुका आहेत, तर हीच विजयाची अ, गाथा आम्ही या ठिकाणी देखील पुढे चालवत नेऊ.
साहेब, हा सर्व जल्लोष पाहता अ, करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला पराभूत व्हावे लागले, याची काय कारणे असू शकतात?
अ, त्याच्यावरती आमचे पक्षश्रेष्ठी अ, विचारविनिमय करून खाली अ, त्या पद्धतीने यंत्रणा पुढील अ, निवडणुकांच्या दृष्टिकोनातून आम्ही पावले उचलत आहोत.
जो हिंदुस्थानात नरेंद्र मो- मोदी साहेब यांच्यावरचा विश्वास व महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस साहेबांवरचा विश्वास जनतेने सार्थ ठरवला आहे व स एकोणतीसपैकी सव्वीस महापालिकेत अ, पूर्ण बहुमत जनतेने भाजपला दिलेलं आहे. त्याबद्दल मी प्रथमतः महाराष्ट्रातील जनतेचा आभार मानतो.
या नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये जे भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळालं आहे, हे तर ये तो एक झाकी है, अभी आगे आगे जिल्हा परिषद और विधानसभा बाकी है. हा विजयाचा मेरू अश्वमेघ निश्चितच अ, विधानसभेपर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही आणि भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये शतप्रतिशत भाजपच्या दृष्टीने वाटचाल करत विजयाची घोडदौड कायम ठेवणार आहे, हा विश्वास व्यक्त करून सर्व कार्यकर्त्यांचे आणि नागरिकांचे आभार व्यक्त करून आज या ठिकाणी जल्लोषामध्ये सामील झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचा आभार मानून मी दोन शब्द संपवतो.
आम्हाला जो सव्वीस महानगरपालिकेत जो आम्हाला यश मिळालेलं आहे भारतीय जनता पार्टीला, त्याला सर्वस्वी नरेंद्र मोदीजी, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला हे यश प्राप्त झालेलं आहे. आता या कर्मात आम्हाला थोडंफार अपयश आलेलं होतं जे लोकसभेला आणि विधानसभेला, त्याची भरपाई आम्हाला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत आम्हाला शंभर टक्के आम्ही यशस्वी होणार हे सत्य आहे आणि त्यासाठी आम्हाला कर्मचाऱ्यांनी आशीर्वाद द्यावा हीच मी त्यांना विनंती करतो.
नुकत्याच नगरपालिका नगरपंचायत निवडणुका झाल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्यापैकी जवळजवळ अ, दीडशेच्या आसपास अ, नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक नगराध्यक्ष निवडून आले. त्यानंतर महानगरपालिका निवडून आल्या, महानगरपालिका एकोणतीस महानगरपालिका झाल्या, त्यामध्ये सव्वीस सत्तावीस नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या आलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, शरदचंद्रजी पवार गट असेल, यांचं जर परफॉर्मन्स बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निराशाजनक आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने नगरपालिका महापालिका झाली त्याच पद्धतीनं येणारी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तोच करिश्मा चालणार आहे. कारण की केंद्रा केंद्रातली सत्ता भारतीय जनता पार्टीची, राज्यातली सत्ता भारतीय जनता पार्टीची आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये बी भारतीय जनता पार्टीचं सरकार येणार आहे. आणि खऱ्या अर्थाने एक स्मार्ट विलेज गावाची जी विकसित संकल्पना ते भारतीय जनता पार्टी राबवणार आहे आणि खेडी विकसित होणार आहे. यामुळे येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती ही निश्चित भारतीय जनता पार्टीची येणार आहे.